शिव भोला चालक मालक संघटनेचे शिंदे गटात प्रवेश. शिव भोला चालक मालक संघटनेचे राज्याचे मुख्य पदाधिकारी दीपक जाधव तसेच सागर नवले, विश्वास गुंजाळ, चेतन बिरारी, संदीप सानप, अमोल बारगजे, लहू आव्हाड, निवृत्ती बोडके, संदीप पाटील, बाळू फड, शिव भोला चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या संघटनेचे पदाधिकारी घेऊन तसेच यावेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश सोहळा आनंद आश्रम येथे पार पडला. यावेळेस नाशिक जिल्हा प्रमुख भावलाल तांबडे, शिवसेना दिंडोरी तालुका प्रमुख किशोर कदम तसेच शिवसेना दिंडोरी तालुका आदिवासी आघाडी प्रमुख सोमनाथ वतार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळेस एकनाथ शिंदे यांनी शिव भोला चालक मालक संघटनेचे स्वागत करून तसेच संघटनेचे काम वाढवण्यासाठी आपलं सहकार्य मोलाचं असेल हे देखील यावेळेस सांगण्यात आले.
आम्हाला दिली आणि म्हणूनच महाराष्ट्रभरातून सर्व उबाठाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, इतर महत्त्वाचे लोक असतील, इतरही पक्षातले जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी एका विश्वासाने शिवसेनेमध्ये दाखल होतात. कारण शिवसेना एक सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे आणि म्हणूनच या शिवसेनेचा जन्म बाळासाहेबांनी घातला तो एवढ्यासाठी की सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा, अन्यायाविरुद्ध त्याला त्याला मदत करायची आणि या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून राज्याला पुढे न्यायचं. आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभर आणि देशभरामध्ये शिवसेना एक मोठ्या वेगाने पुढे जाते आहे आणि म्हणूनच या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे, विश्वास त्यांना काय पाहिजे, त्यांना त्यांच्या भागात विकास कामं पाहिजेत, मूलभूत सोयी सुविधा त्यांना नागरिकांना द्यायच्या आहेत आणि ते देण्याचं काम शिवसेना म्हणून पक्ष म्हणून आमचं आहे, त्याचबरोबर राज्य सरकार म्हणून देखील या राज्यामध्ये जिथं जिथं विकास कामं करायची आहे, जिथं आवश्यकता आहे तिथं तिथं त्या भागाचा विकास करणं हे देखील आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून हा विश्वास दाखवूनच आज लोक सर्व या ठिकाणी येतात. मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.